बापू चैतन्य श्याम महाराज यांचे मी खूप आभार व्यक्त करते आणि कोटी कोटी धन्यवाद पण करते. तसेच आज आपण या आश्रममध्ये उपस्थित आलो आणि खरंच हा कार्यक्रम बघून आणि तुम्हाला सगळ्यांना बघून आज छत्रपती संभाजीनगरवरून मी इथपर्यंत पोहोचले, पण हा तुमचा होळीचा सोहळा आणि हा कार्यक्रम बघून खरंच खूप प्रसन्न वाटलं, छान वाटलं आणि एवढा सुंदर कार्यक्रम. तर राधाकृष्ण यांच्या पण वतीने तुमचे सगळ्यांचे आणि देवाचे पण आभार व्यक्त करते, धन्यवाद करते. आणि राधाकृष्ण आश्रमामध्ये आज आपण उपस्थित आहे तर तुमच्या सगळ्यांचे पण मनापासून आभार व्यक्त करते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते. आज संभाजीनगरमधून इथे येण्याचं माझं कारण एकच की आपले बापू बोललेच की बाबा आरोग्य हे पण आपल्या प्रत्येकाला खूप आवश्यक आहे आणि आपलं आरोग्य जर सुंदर असेल तर आपलं प्रॉपर्टी, पैसा, धन संपत्ती हे सगळं आपलं सुरक्षित राहणार आहे. पण आपण प्रत्येकजण आपल्या आपल्या कमाईच्या मागं, धावपळीच्या मागे जी काय आपली पूर्वीची संस्कृती ही खरंच आपण विसरत चाललो, तर तिला आपण विसरायला नाही पाहिजे. कारण आपल्या वडिलांनी आपल्याला जे संस्कार दिले की आज मी बापूजींचं जे भाषण ऐकलं सुरुवातीला तर ते ऐकून खरंच मन एवढं जागृत झालं. तर खरंच बापू बोलतात तर त्या गोष्टीवर आपण लक्ष द्यायला पाहिजे, ते आचरणामध्ये घ्यायला पाहिजे. आणि ते जर घेतलं तर आज आपण भगवंताच्या दारामध्ये सगळेजण आलेलो आहात तर शंभर टक्के आयुर्वेदिक जर प्रोडक्ट यूज केलं तर आपण निश्चित आरोग्य सुंदर ठेवणार आहे आणि आरोग्यातले आजार पण आपले नष्ट होणार आहे. तर जे काही आपण ॲलोपॅथिक आजपर्यंत घेत आलो तर ॲलोपॅथिक हे फक्त आपल्याला एक तात्पुरता मलम आहे. जसं की ते औषध आपण खाल्लं तर तेवढ्यापुरता तेवढा आपल्याला आराम वाटतो आणि गोळीची पावर संपली की आपला आजार पुन्हा सुरू होतो. आणि आजार तर सुरू होतो पण एक आजार आपण क्लिअर करायला जातो तर त्याच्या पोटी आपले अनेक आजार उद्भवतात. मग आपण विचार करतो की नाही, आपण ह्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली तर मी त्यावेळेस ह्या आजारासाठी दाखवलं तर मला खूप आराम पडला होता, पण काय माहिती काय झालं की पुन्हा दुसरा आजार उद्भवला. म्हणजे त्याचं आपल्याला नॉलेज नसतं. आणि आरोग्यामध्ये जे ॲलोपॅथिक आपण गोळ्या खात चालतो तर याच्याने आपल्याला साईड इफेक्ट होतं हे आपल्याला त्याचं नॉलेज नाहीये. म्हणून वेगळ्या वेगळ्या आजाराच्या भोवती आपण पळत असतो, धावत असतो आणि अगदी छोटा जरी आजार असला तर त्याला खूप मोठं केलं जातं आणि घाबरल्यापोटी आपला पैसा पण जातो, आरोग्यालाही त्रास होतो, चिरफाड पण होती आणि ऑपरेशनची वेळ येते. पण आयुर्वेदिक जे प्रोडक्ट मी आज घेऊन आले आणि आज इथं उपस्थित राहिले. तर ते प्रोडक्ट गेले आम्ही अकरा वर्षापासून प्रोजेक्ट राबवतोय, स्किल इंडिया कौशल्य विकास भारत संस्था याला टाईप होऊन ह्या अभियान आपण घेतोय.
अच्छा. हा, रंगपंचमी निमित्तच ठेवता ना? हम्म, आम्ही संध्याकाळी आता लगेच सात वाजता. हा, संध्याकाळचाच कार्यक्रम ठेवलेला आहे इथं. चालू आहे आता कार्यक्रम.
अगदी खेड्यात शहरात शेतकऱ्यांना पण शेतकऱ्यांना पण कसं चांगलं कमी खर्च झाला पाहिजे.
हो, मी आहे ना पेशंट ते एक आयुर्वेदिकचं शिबिर आलेलं होतं, मग बाबाजी म्हणले तुला दाखवून देऊ.
आणि तुम्ही जर सेंद्रिय शेती केली तर हंड्रेड पर्सेंट माल तुमचा डबल उत्पन्न होणार आहे.
हो, त्याच्यासाठी आले होते मग.
आणि त्याच पद्धतीनं आपल्या आरोग्यामध्ये जे काय आपले छोटे मोठे आजार असते, बीपी असो, शुगर असो, अस्थमा असो, दमा असो, थायरॉइड, महिलांचे काही सायकलचे प्रॉब्लेम, सांधिवाताचे त्रास, मायग्रेनचे त्रास, फिटचे त्रास, पॅरालिसचा अटॅक आलेला असेल, कोणाला ब्लॉकेज पण असतील, सोरासिसचा आजार असेल, भगंदरचे आजार असतील, फिशरचे आजार असतील, मायग्रेनचा त्रास, फिटचा त्रास आणि सगळ्यात जास्त मोठी बिमारी आपल्या इंडियात जर पकडल्या जाते तर कॅन्सर.
तब्येत चांगली आहे ना? बरं बरं. काय खाल्लं आज? हा. हा का? बरं, पप्पाच फोन आलता का तुला? हा, पप्पा निघाले समोर ते जवळच आहे. हो. हो या. चालेल चालेल. तर तोंडातलं बरं झालंय का? तोंडातलं बरं झालं?
तर मित्रांनो, कॅन्सर जी बिमारी आहे, जिथं डॉक्टरांनी सांगितलंय की नो गॅरंटी, तिथं आणि तर त्याला येस गॅरंटी सुरू करते.
हो का? बरं. चालेल चालेल, करणार मग पप्पाला. हो, चालेल.
म्हणजे असे भयान आपण रिझल्ट घेतलेले का त्याचे लाईव्ह तुम्हाला नेक्स्ट टायमाच्या शिबिरमध्ये आपण व्हिडिओ पण दाखवणार आहे.
चालेल बेटा, ठेव मग. हो, जेवला ना. बनवलं ना.
तर ज्यांना काय असे गुड मॉर्निंग पासून गुड नाईट पर्यंत आरोग्यामधला किती मेजर प्रॉब्लेम राहू द्या, त्याच्यावरती जे प्रॉडक्ट आपल्याकडे आलेले आहे, तर हे प्रॉडक्ट छोटं मोठं समजू नका, याला डोक्यातनं काढून पण फेकू नका, कारण आपल्या बापूमुळे आपल्याला हे इथपर्यंत उपस्थित झालेलं आहे.
हो. चालेल बेटा. हो, ठेव.
तर त्या प्रोडक्टमुळे तुमचे कुठलेही आजार असतील तर ते हंड्रेड पर्सेंट क्लिअर होणार आहे. आणि बीपीचा आजार, शुगरचा आजार, अस्थमा, थायरॉइड आणि ॲसिडिटी हे तर जवळजवळ आपलं अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव टक्के सत्तर टक्के प्रत्येक फॅमिलीच्या घरामध्ये एक पेशंट आहे. तर तुम्ही धावपळ करून तुमचं काम धंदे बुडून डॉक्टरकडे जाऊन तपासणी करा, फी द्या, पुन्हा ॲलोपॅथिक गोळ्या औषध आणा. तर जन्मत्या बाळापासून तर वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसापर्यंत आपल्याकडे सगळे प्रोडक्ट उपस्थित आहे. आणि आयुष मंत्रालयाकडून सर्टिफाईड होऊन भारत सरकार प्राप्त झालेलं आहे. तर ह्या प्रोडक्टचा उद्देश आहे का आपली जी कंपनी आहे my lifestyle elements on and on इंडियातला brand आहे, त्या ब्रँडसाठी एकदम मनापासून जोरदार जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि आज त्या ब्रँडमुळं मी पण तुमच्या समोर खूप आजाराने त्रस्त होते आणि अक्षरशः कंटाळून गेले होते. तर शेवटला मी माझ्या फॅमिलीला हे आरोग्यात आयुर्वेदिक घेण्याच्या अगोदर एक आठ दिवस अगोदर बोलले होते, मी खूप ट्रीटमेंट करून कंटाळले, मला एक डिझायरची बाटली दिली तरी चालेल, कारण माझी आता कॅपॅसिटी नाही आहे सलाईन वगैरे लावण्याची आणि ॲलोपॅथिक ट्रीटमेंट करायची. पण देवाच्या भगवंताच्या कृपेने माझ्या आरोग्यामध्ये अनोळखी व्यक्तीकडून ह्या कंपनीचं प्रोडक्ट मिळालं आणि त्या प्रोडक्टचं दोन हजार सतरा पासून आजपर्यंत एक जिवंत उदाहरण तुमच्या समोर मी उभी आहे आणि लाखो लोकांच्या आरोग्याला आपण आत्म्याला शांती दिली. तर अशा पद्धतीने जे प्रोडक्ट आहे गुड मॉर्निंग पासून गुड नाईट पर्यंत गव्हर्नमेंटकडून सर्टिफाईड करून भारत सरकार प्राप्त झालेलं आहे. एच ओ डब्ल्यूची पण मान्यता आहे, स्किल डब्ल्यूची पण मान्यता आहे, फ्रूट सप्लिमेंटची पण मान्यता आहे आणि नॅचरल पूर्ण आयुष प्रियम मान्यता पण प्राप्त झालेली. तर एवढं.